नवजीवन लोकविकास संस्था आणि बजाज फिन्सव यांच्या माध्यमातून चंदननगर येथे चालू असलेल्या स्किल डेव्हलपमेंट सेंटरच्या विद्यार्थ्यांकरिता सर्टिफिकेट वाटप कार्यक्रम विमाननगर येथे यशस्वीरित्या पार पडला या कार्यक्रमाकरिता बजाज मोहित सर उपस्थित होते तसेच नवजीवन लोकविकास संस्थेचे अध्यक्ष किशोर पाटील नवजीवन संस्थेचे कार्याध्यक्ष बाळासाहेब भोसले उद्योजक पुणे अनिल पाटील आदी मान्यवर उपस्थित होते यावेळी सलीम मुल्ला सागर उंडे ममता कोंडा शालिनी राऊत सुवर्ण खाटेकर किरण गायकवाड साक्षी कांबळे शोभा तेलंगे हुजे पठाण या संस्थेच्या सदस्यांनी कार्यक्रम यशस्वी होण्याकरिता आतंग प्रयत्न करून तरुण मुलांना दिशा दाखवण्याचे काम केले या कार्यक्रमाद्वारे अनेक विद्यार्थी आपल्या पायावर उभे राहून आपल्या कुटुंबास सहकार्य करण्यात यशस्वी झाले आहेत आज नवजीवन लोकविकास संस्थेचा उडाण ह्या प्रोजेक्टसाठी मला इथं बोलवल्याबद्दल सर्वप्रथम धन्यवाद आणि हा जो प्रोजेक्ट आहे हा खरोखर स्तुत्य असा प्रोजेक्ट आहे फार प्रशंसनीय असा प्रोजेक्ट आहे आणि प्रॅक्टिकली मला याविषयी आधी काहीही माहीत नव्हतं परंतु जेव्हा इथं आल्यानंतर ह्या सगळं यांचं काम बघितल्यावरती स्टुडंटचं ॲक्च्युअल फीडबॅक घेतल्यानंतर असं जाणवलं की खरोखर हा प्रोजेक्ट अजून पुढे खूप मोठा झाला पाहिजे याचं कारण असं की स्किल डेव्हलपमेंट ही आजची काळाची गरज आहे आणि भारताला तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होत असताना आणि दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत जर आपण डेव्हलपिंग कंट्री व्हायचं असेल तर खरोखर अशा प्रोजेक्टची फारच भारताला गरज आहे आणि त्याच्यामध्ये मी किशोर पाटील साहेब भोसले सर सलीम सर या सगळ्या मंडळीचं फारच कौतुक करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो आणि अजून पुढे हा प्रोग्राम असाच वाढत राहो अशी सदिच्छा व्यक्त करतो उडान प्रोग्रामच्या अंतर्गत नवजीवनच्या नवजीवन ज्या ऑर्गनायझेशनचा जो उडान प्रोग्राम आमचा आहे जी इनिशिएटिव्ह आहे त्याच्या अंतर्गत आम्ही पुण्यामध्ये आणि ठाण्यामध्ये पण चारशेहून अधिक मुलांना आम्ही ट्रेनिंग दिलेली आहे अजूनपर्यंत आणि सत्तर ते ऐंशी टक्के मुलांना अजूनपर्यंत नोक जॉब पण भेटला आहे अगर जर तुम्ही या मुलांचं मनोगत ऐकाल आणि जेव्हा मुलांनी सक्सेस स्टोरी त्यांची जी केस स्टोरी जे जेव्हा शेअर केली त्यावेळी आमचे जे बजाज फिन्सचे सपोर्टर्स आहेत ते आज इथे उपस्थित होते आणि स्वतः ही कामगिरी आमची ची प्रशंसा केली आणि ही जी उडानचा जो आमचा प्रोजेक्ट आहे हा आम्ही सगळ्यांच्या सहायतेने आम्ही इच्छितो की आम्ही हे कंटिन्यू करू आणि पुन्हा पुणे शहरातल्या लोकांना जे यूथ युवा आहेत त्या युवाना आम्ही जादासे जादा ट्रेनिंग देऊन त्यांना चा त्यांच्या प्लेसमेंटसाठी आम्ही त्यांना मदत करू ॲक्च्युली नवजीवन लो, लोक नवजीवन लोकविकास संस्था गेल्या दोन वर्षापासून आपल्या पुण्यामध्ये दे, स्किल डेव्हलपमेंटचा हा प्रोग्राम राबवत आहे उडान फेज टू आणि फेज वन फेज वनमध्ये जर आपण बघितलं तर अनेक मुलं आज जॉबला आहेत आज त्यांचे कुटुंब त्यांनी व्यवस्थित सुधारलेले आहेत आज त्यांच्या कुटुंबाला त्यांची मदत होते आहे ज्यावेळेस आम्ही त्या मुलांच्या आणि त्यांच्या पालकांच्या चेहऱ्यावर जी स्माईल बघतो त्यावेळेस खरा आनंद आम्हाला ह्या फेज टूमध्ये मिळतो आहे कारण फेज टूमधली ही मुलं भरपूर मोठ्या प्रमाणात आपण जॉबला लावलेली आहेत आणि त्यांना सॅलरी जी मिळते त्याच्यामधून त्यांचं कुटुंब चालण्यास मदत होते आणि ही अशीच मदत त्या मुलांना नवजीवन लौकिका संस्थेकडून अनेक वर्ष या पुण्यामध्ये चालत राहू ठाण्यामध्ये चालत राहू हीच उडानमार्फत किंवा नवजीवन लोकविकासमार्फत मार्फत आम्ही अपेक्षा करतो आणि हा प्रोजेक्ट असाच पुढे सतत चालत राहील असं आम्ही अपेक्षित करतो आणि नक्कीच याचा बेनिफिट भरपूर कुटुंबांना होणार आहे मोठ्या प्रमाणामध्ये जे तरुण मुलं आहे ज्यांना जॉबची गरज आहे ज्यांना स्किलची गरज आहे अशा मुलांना नक्कीच शंभर टक्के होणार आहे आजचा जो कार्यक्रम झाला या का ठिकाणी बजाज हिशू यांनी जो सपोर्ट केलेला आहे विकास संस्थेला आणि त्यांच्या माध्यमातून जे खरोखर होतकरू गरजू विद्यार्थी आहेत त्यांना त्यांचं स्किल डेव्हलप करण्यासाठी अत्य महत्त्वाचं कार्य हे या माध्यमातून होत आहे गेल्या आठ दिवसापूर्वी ठाण्यामध्ये सुद्धा असंच एक गणेशन सेरेमनीचा कार्यक्रम झाला त्यावेळेसुद्धा चांगल्या प्रकारे प्रतिसाद आपल्याला मिळाला आणि जास्तीत जास्त विद्यार्थी यामधून घडत आहेत आणि त्याचा या स्किल डेवलपमेंटचा जास्तीत जास्त फायदा ह्या विद्यार्थ्यांना होत आहे असंच नवजीवनला सपोर्ट करून नवजोनच्या माध्यमातून नवजीवन लो लोकविकास संस्थेच्या माध्यमातून हे सर्व कार्य चालू आहे खरोखर धन्यवाद नवजीवन लोकविकास संस्था करीबन साल से अलग अलग सब्जेक्ट के ऊपर काम कर रही है खास करके उडान जो प्रोग्राम है स्किल डेव्हलपमेंट के अंतर्गत चलने वाला को प्रशिक्षण देने के उनको रोजगार देने का प्रोग्राम है और इसमें खास करके टेक महिंद्रा फाउंडेशन विप्रो बजाज अलग अलग कंपनीज़ का सहयोग मिल रहा है पुणे मुंबई और ठाणा ऐसे अलग अलग सिटी में संस्था के बहुत अच्छा प्रोग्राम चल रहे हैं आने वाले समय में नवजोन लोकी का संस्था पूरा महाराष्ट्र में यही टाइप का काम करने का प्रयास करने वाली है और उसको सहयोग भी मिल रहा है खास करके आज जब प्रोग्राम देखा गया उसमें बहुत सारे बच्चों ने भी सहयोग लिया था सहभाग लिया था और उसके साथ साथ बहुत सारी कंपनी ने यहाँ पे आके बच्चों के साथ बातचीत की और प्रोग्राम को सक्सेस करने के लिए पूरी टीम जो हमारी पुना में टीम काम कर रही है उसका भी सहयोग बहुत अच्छा मिल रहा है और हम चाहते हैं कि आने वाले समय में बहुत सारे बच्चे जॉब को भी लगेंगे और बहुत सारी कंपनी नवजोन से जुड़ने वाले थैंक यू